नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ठरलं तर मग मालिकेत सध्या अर्जुन सायलीमध्ये दुरावा आल्याचं सिक्वेन्स चालू आहे. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या सत्य सर्वांसमोर आल्यावर सायलीला सुभेदार कुटुंबियांनी घराबाहेर हकलवून दिलं. अर्जुन या प्रकरणात मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचं कोणीही ऐकत नाही. अखेर दोघांनाही वेगळं केलं जातं. सायलीला मधुभाऊ आपल्या घरी राहण्यासाठी घेऊन जातात, तर कल्पनासुद्धा सुनेच्या सगळ्या वस्तू घराबाहेर काढा, तिची कोणतीही आठवण नको असं ठणकावून सांगते. कल्पना चैतन्याला सायलीच्या सामानाची बॅग तिला नेऊन दे असं सांगते. चैतन्य सायलीच्या घरी जाणार हे ऐकून अर्जुनसुद्धा बायकोला भेटण्यासाठी घराबाहेर जातो. मात्र तिथे मधुभाऊ पुन्हा कधीच अर्जुनला भेटणार नाही. मात्र तिथे मधुभाऊ पुन्हा कधीच अर्जुनला भेटणार नाही असं वचन सायलीकडून घेतात. त्यामुळे कुसुम अर्जुनला तुम्ही इथून निघून जा अशी विनंती करते, पण तो काही केल्या बायकोला भेटून घरी जाणार असं सांगतो. इतक्यात मधुभाऊ येतात आणि अर्जुनचा पाणउतारा करतात. सायलीला हा प्रकार पाहून अश्रू अनावर होतात. आता लवकरच मधुभाऊ आश्रमाची केस अर्जुनकडून काढून घेऊन एका नव्या वकिलाला देणार आहेत. या गोष्टीला अर्जुनचा विरोध असतो. आता अर्जुन वकील बदलण्याच्या कॉन्ट्रॅक्टवर सही करणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अर्जुन आणि सायलीची एकमेकांशी नीट भेट झालेली नसते, त्यामुळे आपल्या मनातल्या भावना अर्जुनला आपल्या बायकोसमोर व्यक्त करायच्या असतात. मालिकेत अखेर तो क्षण लवकरच येणार आहे, याचा प्रोमो नुकताच समोर आलेला आहे. शहर सोडून निघालेल्या सायलीला ST स्टँडवर अर्जुन प्रपोज करणार आहे. सायली बॅग घेऊन निघालेली असते. इतक्यात अर्जुन ST स्टँडवर येतो आणि माईकवर सर्वांसमोर म्हणतो, मिसेस सायली, आज मला अख्ख्या जगासमोर सांगायचं आहे, I love you Mrs Sayali. अर्जुनने प्रेमाची कबुली दिल्यावर ST स्टँडवरचे सगळे लोक उत्साहाच्या भरात टाळ्या वाजवून या जोडप्याचं कौतुक करू लागतात. हा प्रसंग पाहून सायलीच्या डोळ्यात देखील पाणी येतं. कुसुमही आनंदी झाल्याचं या प्रोमोमध्ये पाहायला मिळतं. या दरम्यान ठरलं तर मग मालिकेचा हा एपिसोड 29 डिसेंबर दुपारी 1 आणि रात्री 8 वाजता प्रसारित केला जाणार आहे. आता प्रेमाची कबुली दिल्यावर अर्जुन सायली एकत्र येणार की त्यांच्या मार्गात आणखीन काही अडथळे येणार हे मालिकेच्या येत्या भागात प्रेक्षकांना पाहायला मिळेल. आपल्याला ठरलं तर मग मालिका कशी वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.